नमस्कार मित्रांनो, मी Active Education यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करतो. आपणासाठी महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. वृद्धांच्या सीमाला आनंद नाही, म्हणजेच वृद्धांच्या आनंदाला सीमा नाही. वृद्धांना आता मिळणार दरमहा पाच हजार रुपये पेन्शन. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे पेन्शन न्यूज. वृद्धांच्या आनंदाला सीमा नाही, आता मिळणार दरमहा पाच हजार रुपये पेन्शन. जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. वृद्धांच्या आनंदाला सीमा नाही, आता मिळणार वृद्धांना दरमहा पाच हजार रुपये पेन्शन. तर सर्व वृद्धांनी त्वरित करा हे काम. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांनाही अवश्य शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर स्पष्टीकरण पाहूया पुढील प्रमाणे. वृद्धांसाठी आनंदाची एक बातमी समोर येत आहे. हे आताचे सर्वात मोठे अपडेट. आता वृद्धांसाठी अशा काही केंद्र सरकार आणि राज्य सरकार योजना राबवत आहे की याद्वारे वृद्धापकाळामध्ये दरमहा पेन्शनचा लाभ मिळून वृद्धांना मिळू शकतो. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या वृद्धापकाळात सांभाळायचे असते, जेणेकरून त्यांच्या त्यांना खर्चात कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये. आता अशी योजना सरकार चालवत आहे, ज्यांच्या मदतीने अशा वृद्धांना दर महिना दरमहा पाच हजार रुपये मासिक पेन्शन दिले जाईल. सरकार चालवत असलेल्या योजनेद्वारे सरकार लोकांना आर्थिक सुरक्षा कवच प्रदान करते. अठरा ते चाळीस वर्ष वयोगटाच्या दरम्यान असणाऱ्या सर्व व्यक्तींनी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता या योजनेत समाविष्ट होऊ शकता. सर्व अटीसह मासिक आधारावर गुंतवणूक करावी लागेल. पाच हजार रुपये पेन्शन कसे मिळू शकते हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. सरकारच्या वतीने अनेक योजनेपैकी राबवत असलेली महत्त्वपूर्ण योजना म्हणजे अटल बिहारी पेन्शन योजना.
ही पेन्शन योजना म्हणून मानली जाते. या योजनेमध्ये गुंतवणूकदाराला काही महत्त्वाच्या अटीचे पालन करावे लागतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पती पत्नीचे जॉईंट खाते उघडूनही योजना सुरू करू शकते. जर एखादी व्यक्ती वयाच्या अठराव्या वर्षी पेन्शन योजनेत सहभागी बनली असेल तर त्यांना दररोज सात रुपये प्रमाणे संपूर्ण महिन्यात दोनशे दहा रुपये दरमहा या योजनेत गुंतवणूक करावी लागेल. दोनशे दहा रुपये दरमहा गुंतवल्यास दर वर्षाला एका वर्षात दोन हजार पाचशे वीस रुपये संबंधित व्यक्तीला गुंतवणूक करावू शकतो. संबंधित व्यक्तीने वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यानंतर या योजनेच्या अंतर्गत संबंधित व्यक्तीला पाच हजार रुपये प्रत्येक महिन्याला पेन्शन मिळेल. सरकारच्या या योजनेत एक हजार रुपयापासून तर ते पाच हजार रुपयापर्यंत पेन्शन मिळू शकते. केंद्र सरकारच्या या योजनेत बंपर गुंतवणूक करून पती पत्नी ही या योजनेचा लाभ अवश्य घेऊ शकता. या योजनेच्या अंतर्गत पती पत्नीला दरमहा दहा हजार रुपये मासिक पेन्शनही सुद्धा सहज मिळू शकते. काही कारणास्तव जोडीदारापैकी एकांचा मृत्यू झाल्यास दुसऱ्या व्यक्तीला पेन्शनचा लाभ मिळणार आहे. पुन्हा भेटूया आमच्या ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूबच्या नवनवीन अपडेटसह. आपल्या सदैव सेवेत नेहमी Active Education अहोरात्र कार्यरत आहेत. काळजी करू नका, निवांत राहा. आजचा आपला दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.